नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोटनेक वन टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग करायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण हा याचं कटिंग कशा पद्धतीने करायचं तेही पाहिलेलं होतं. आता बघा, हा जो बॅक पार्ट आहे तो बाजूला करून घेऊ आणि फ्रंट पार्टचं आपण स्टिचिंग पाहणार आहोत. तर पहा, इथे फ्रंट पार्टचं मी तुम्हाला स्टिचिंग दाखवते. तर या ठिकाणी हे जे भाग आहेत तर दोन्ही अस्तर आणि दोन्ही पीस एकत्र आहेत, तर मी इथे वेगवेगळे करून घेणार आहे. अस्तर वेगळेच आहेत, पीस मात्र तो जोडलेले होते ते कट करून घेतलेले आहेत. आता इथे पहा, हा जो भाग आहे एक या साईडला आणि एक या साईडला, दोन साईडला दोन घेतले म्हणजे उलटे किंवा सुलटे असे होणार नाहीत. त्यामुळे इथे मी दोन साईडला दोन भाग वेगवेगळे करून काढून घेतलेले आहेत. आता बघा, याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. आपण बऱ्याच वेळेस प्रिन्स कट स्टिचिंग केल्यानंतर खालच्या साईडला काय करतो की खालच्या साईडला इथे आपण ॲज it is stitch करून घेतो आणि इथे पाटीची पट्टी जशी जोडतो तशी इथे एक पट्टी जोडतो. तसं न करता इथे आपल्याला आता डायरेक्ट खालच्या साईडला स्टिच टाकायची आहे किंवा एक टिप टाकायची आहे आणि टिप टाकल्यानंतर याचं स्टिचिंग कसं होतं तेही तुम्हाला इथे सविस्तर मी दाखवणार आहे. तर बघा, इथे 3च्या पॉईंटने मी एक स्टिच टाकून घेणार आहे. पहा, इथे या पद्धतीने स्टिच झालेली आहे. त्यानंतर इथेही टिप टाकून घेऊयात. दोन्ही साईडला आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे म्हणजे दोन्ही कामे एकत्र करायची, कारण कमी किंवा जास्त आपल्याकडून चुकूनही होत नाही. जर एक काम एक वेळेस केलं आणि दुसऱ्या कामाला पुन्हा घेतलं तर चुकून आपला कपडा कमी जास्त स्टिचिंगमध्ये जातो आणि मग लहान मोठा भाग होतो. तर बघा, इथले हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर ज्या आपण निडल्स लावल्या होत्या, सुया लावल्या होत्या त्या बाजूला करून इथे दाबटीप टाकून घेणार आहे मी. तर पहा, इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. याच प्रकारे आपल्याला दोन्ही पॅटर्नवरती दाबटीप टाकून घ्यायचं आहे. कुठलेही काम करताना जे सेम पॅटर्न असतात ते दोन्ही सोबत करा. पाटीचा पॅटर्न जो असतो तो वेगळा असतो आणि फ्रंटचा पॅटर्न आहे तो सेम असतो. त्यासाठी फ्रंटचे पॅटर्न दोन्ही सोबत करायचे, वेगवेगळे करायचे नाही शक्यतो. तर पहा, इथे मी हा भाग जो आहे याच्यावरती दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता याच्यावरती पलटी टाकून घ्यायची आहे कापडाची. बघा, या पद्धतीने मी कापड व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि वरच्या साईडला व्यवस्थित जोडून घेणार आहे. ॲज it is सगळ्या साईडने आता मी ते जोडून घेणार आहे. बघा, इथे या पद्धतीने इथे मी टिप टाकून घेणार आहे. टक्सच्या साईडनेही आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. आता गळा कन्वर्ट करायचा आहे, तोही कशा पद्धतीने करायचा ते दाखवणार आहे. बघा, दोन्हीचंही पॅटर्न मी एक साईडने जोडून इथे घेतलेला आहे. बघा, किती व्यवस्थित लुक आलेला आहे. इथे बगलेचा आकार असा का असेल असं बऱ्याच जणीला वाटत असेल, त्यांनी माझा कटिंगचा व्हिडिओ जाणून घ्या. कटिंगचा व्हिडिओ पाहिला तर बगलेमध्ये हे बदल का झाले तेही तुम्हाला समजतील. तर बघा, इथे आता हा जो फ्रंटचा नेक आहे तो नेक जो ॲज it is आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. पहा इथे फ्रंटचा नेक जो आहे ॲज it is मी इथे ड्रॉ करून घेणार आहे. या पद्धतीने आपण जसं पेपर पॅटर्न होतं आपलं तसंच इथे ठेवून घ्यायचं आणि ॲज it is draw करून घ्यायचं. आता त्यानंतर आपल्याला इथे 1 इंच अंदाजे एक्स्ट्रा कपडा किंवा हे कॅनव्हास पेपर ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी 1 इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मागच्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मागच्या साईडलाही मी सेम तसंच ड्रॉ करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जोडाचा कपडा आहे आणि इथे जोडाच्या भागाकडे जोडाचं पॅटर्न ठेवायचं आणि इथे थोडंसं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर बघा इथे अर्धा इंचाचं मार्जिन टाकून मी इथे कटिंग करून घेणार आहे या पद्धतीने. आता हा जो पेपर आहे त्याला हे अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने जॉईंट करायचं तेही तुम्हाला मी सविस्तर दाखवते. बघा त्यासाठी अगोदर वरची स्टिच टाकून घ्यायची आहे. वरची स्टिच म्हणजे कोणती, तर ही बघा वरची स्टिच आहे इथे, ही टीप आपल्याला टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर साईडचा कपडा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. साईडचा कपडा जास्तीचा घ्यायचा नाही, फक्त अर्धा इंच घ्यायचा, कारण जे आपण आतलं जे गळ्याचं जे ड्रॉ केलेलं आहे गळा तर ते इथे झाकून जाऊ नये याची काळजी आपण घ्यायची आहे. तर बघा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. या पद्धतीने मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे सेंटरला मी 2 टिपा टाकून घेणार आहे. बघा इथे सेंटर जो आहे याचा तर त्याच्यावरती आपल्याला 2 टिपा टाकायच्या आहेत. पहा इथे मी सेंटरवरती 2 टिपा टाकून घेते, कारण इथे 2 भाग दोन साईडचे वेगळे करायचे आहेत, कारण इथे फ्रंट ओपन असल्यामुळे इथेही आपल्याला ओपन भाग करायचा आहे. दोन्ही मी जरी एकत्र कट केले असले तरी दोन्ही आता आपल्याला भाग वेगवेगळे करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मी दोन्ही भाग वेगवेगळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला या भागांवरती बटनपट्टी जोडायची आहे. बघा लेफ्ट राईट आपण जशा पद्धतीने बटनपट्ट्या तुम्ही जोडत असताल त्या पद्धतीने तुम्ही जोडून घेऊ शकता. मी ज्या पद्धतीने जोडत आहे त्या तुम्हाला दाखवून घेणार आहे. तर पहा इथे हुकाची जी पट्टी असते ती आपल्याला इथे बनवायची आहे. तर त्यासाठी मी एक साईडला फोल्ड करून घेत आहे आणि याच्यावरती खालच्या साईडला अर्धा इंच दुमडून घ्यायचं किंवा अर्धा इंच सोडायचं आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. 3च्या पॉईंटनी शक्यतो पॉईंटला फार महत्त्व देणं गरजेचं आहे. पॉईंटला महत्त्व दिलं तरच आपल्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग चांगल्या प्रतीची येते. जर तुम्ही पॉईंटला महत्त्व दिलं नाही तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही. तर पहा इथेही ही पट्टी जोडून घ्यायची आहे. ही पट्टी जी आहे आतल्या साईडने आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा इथे मी ही पट्टी जोडून घेत आहे. खालच्या साईडला कपडा फोल्ड करून घ्यायचा. त्यानंतर बघा इथे आता हा फोल्ड केलेला कपडा इथे या पद्धतीने दुमडवायचा आहे आणि याच्यावरती दाबटीप टाकून घेऊयात आपण. पहा इथे मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. दोन्ही कापडावरती मी दाबटीप टाकून घेणार आहे.
या प्रकारे तुम्ही ही दाबटीप टाकून घ्या. दाबटीप टाकली म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग आणि लुक खूप छान येतो. कस्टमरला अशा प्रकारचं फिनिशिंग दिलं तर खूप आवडतं मैत्रिणींनो, त्यासाठी तुम्ही ही याच पद्धतीने फिनिशिंग आणि लुक देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जी हुक पट्टी आहे तर ती या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करायची आणि त्याच्यावरती जो आतला कपडा आहे त्याच्या साईडला आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. पहा, इथे जरी कपडा नसेल तरीही मी सरळ टीप टाकून घेत आहे, कारण इथे आपल्याला जो गळ्याचा कॅनव्हास पेपर लावायचा आहे तो इथपर्यंत येणार आहे, याची मी अगोदरच मेजरमेंट करून घेतलेलं होतं. आता इथे बघा, हा कपडा या पद्धतीने फोल्ड करायचा. इथे जरी माझा कपडा एक्स्ट्रा असेल, जर आपल्याकडे पट्टी असेल, जास्त कपडा असेल तर तुम्ही वरपर्यंत पट्टी लावू शकता आणि कपडा कमी असेल तर जिथपर्यंत आपला बोटनेक आहे त्याच्या अंदाजे अर्धा इंच तरी वरती आलं पाहिजे, याची काळजी घेणं गरजेचं आहे. कारण बोटनेकच्या वरती कपडा असेल तर ॲडजस्ट होऊन जातं आणि बोटनेकच्या खाली कपडा असेल तर ॲडजस्ट होणार नाही. तर बघा, आता मी दोन्ही बटन पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. आता या प्रकारे हा कॅनव्हास पेपर मी कशा पद्धतीने जोडायचा तेही तुम्हाला दाखवते. इथे काय करायचं, आता आपल्याला 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे. इथे मी 3 इंच शोल्डर घेतलेलं आहे दोन्ही साईडचं आणि उरलेलं जे आहे ते आपल्या गळ्यासाठी आहे, याचा अंदाज मी इथे काढून घेतलेला आहे. त्यामुळे मग मी इथे डायरेक्टली हा कॅनव्हास पेपर जोडून घेणार आहे. जिथे ती 3 इंचाची खूण आहे तिथे आपली पेनाची लाईन आलेली पाहिजे. बघा या पद्धतीने. आणि याच्यावरती आपल्याला गोल टिप टाकून घ्यायची आहे. जसे आपण पेनानं आकार ड्रॉ केला होता बोटनेकचा तो इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. बघा, इथे मी लॉक करून घ्यायचं. कधीही टिप टाकताना एंडला आणि स्टार्टिंगला लॉक करून घेणं फार गरजेचं आहे. तर बघा, इथेही तेच केलेलं आहे मी, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे मी टिप टाकून घेत आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे आपल्याला नको असलेलं ते काढून घ्यायचं आहे. फक्त पाव इंच इथे फॅब्रिक ठेवायचं आणि आतमध्ये कट मारून घेऊन पलटी टाकून घ्यायची आहे. पलटी टाकण्या अगोदर याच्यावरती अशी टिप टाकली तरीही चालतं किंवा पलटी करून टिप टाकली तरीही चालतं. तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही टिप टाकून घेऊ शकता. इथे मी दाब टिप टाकून घेत आहे. बघा, आता हा कपडा जो आहे आतल्या साईडला पूर्णपणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर मी हा कपडा आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती एक टिप टाकून घेणार आहे. बघा, बोटनेकचा लुकही खूप सुंदर आलेला आहे. टिप टाकल्यानंतर ही टीप जी आहे थोडीशी मोठी टाकून घ्यायची आहे, कारण याच्यावरती आपल्याला हात शिलाई करून ही टीप काढून घ्यायची आहे. टीप उसवायला सोपं जावं त्यासाठी टीप मात्र मोठी टाकत चालायचं असे. तर बघा, आता इथे दोन्ही पॅटर्न मी इथे रेडी करून घेतलेले आहेत. बघा, आता फक्त टक्स आपला करायचा राहिलेला आहे. तर इथे टक्सला खालचा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित जोडून घ्यायचा आणि टक्स टाकून घ्यायचा आहे आपल्याला इथे. बघा, इथे मी टक्स टाकून घेणार आहे. या पद्धतीने दोन दोन टिपा टाकून घ्यायच्या आहेत, कारण आपण कुठलाही टक्स टाकताना दोन टिपा टाकतो, त्यामुळे इथेही आपल्याला दोन टिपा टाकून घेणं गरजेचं आहे. तर बघा याचा लुक किती सुंदर आलेला आहे आणि फिनिशिंगही खूप सुंदर आलेली आहे. आता पफ बघा, पफ पाहायला गेलं तर पफही खूप सुंदर आहे इथे. याच पद्धतीने तुम्ही कटिंग स्टिचिंग करणार आहात. याला घातल्यानंतरही लुक खूप सुंदर येतो आणि हा जो बोटनेकचा पॅटर्न आहे याला कॅनव्हास पेपरचा वापर केल्यामुळे खूप लुक सुंदर येतो आणि गळाही खूप छान दिसतो मैत्रिणींनो. तर बघा या पद्धतीचं माझं हे कटिंग आहे, याचं स्टिचिंगही तुम्हाला करून दाखवलेलं आहे फ्रंट पार्टचं. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कटोरीपेक्षाही लुक खूप सुंदर आलेला आहे. नेकही घातल्यानंतर या पद्धतीने व्यवस्थित गोल दिसणार आहे आणि बघा किती गोल आकारामध्ये इथे नेक आलेला आहे. याच प्रकारे तुम्हीही कटिंग स्टिचिंग करून पहा एकदा मैत्रिणींनो. श्री स्वामी समर्थ.